मातृत्वाचा आदर्श दाखवणारे पाथर्डी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांचा माणुसकीचा विजय. आजच्या कठोर पोलिसी जीवनात माणुसकीचा हात पुढे करणारे पाथर्डी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी खऱ्या अर्थाने मातृत्वाचा आदर्श घालून दिला आहे. साकेगाव परिसरात एक मतिमंद व निराधार वृद्ध व्यक्ती भटकताना दिसताच ही माहिती मिळताच निरीक्षक पुजारी यांनी क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी तातडीने धाव घेतली. त्या सत्तर वर्षीय वृद्धाचे नाव भास्कर सुभाना बलिद असे असून त्यांची अवस्था पाहून कोणाचेही डोळे पाणावतील अशी होती. पण पाथर्डी पोलिसांनी त्यांना केवळ मदतीचा नाही तर मायेचा हात दिला. नवीन कपडे, अन्न आणि आत्मीयतेचा आधार देत त्या वृद्धाला पुन्हा एक आपलेपण जाणवून दिले. यानंतर निरीक्षक पुजारी यांनी स्वतः पुढाकार घेऊन भास्कर बलिद यांना अहिल्यानगर स्नेहालय नगर येथे सुरक्षित ठेवण्याची व्यवस्था केली. त्यांच्या या कार्यातून पाथर्डी पोलीस दलाने माणुसकी हाच खरा धर्म हे पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. या मानवतेच्या कार्यात कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी अमोल झावरे, राहुल घोडके, श्याम बनकर तसेच ट्रॅफिक पोलीस अल्ताफ शेख यांनी सक्रिय सहभाग घेतला. विलास पुजारी यांचे हे कार्य म्हणजे पोलीस वर्दीत लपलेले मातृत्व आणि माणुसकीचे तेज आहे. समाजात अशा अधिकाऱ्यामुळे आजही विश्वास आणि आपलेपणाची भावना जिवंत आहे. कायदा राखताना माणुसकी जपली म्हणूनच पाथर्डी पोलिसांचे कौतुक सर्वत्र होत आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
अ, नमस्कार, मी अक्षय वायकर आणि स्टार इंडिया वनमध्ये आपलं स्वागत करत आहोत. आपण आलो आहोत पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये आणि आपले कर्तव्यदक्ष अ, इथं पोलीस निरीक्षक अ, विलास पुजारी आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी आत्ताच जस्ट एक अ, म, व्यक्तीला हे केलं, रेस्क्यू केलं तिथून, की त्या व्यक्तीला कुठलाही आधार नाही आहे आणि बोलतासुद्धा येत नाही, म्हणजे मतिमंद म्हणता येत आप आपल्याला थोडक्यात त्यांना की तसे म्हणतात. आणि साहेब अ, असं प्रत्येकासाठी म्हणजे असे धावून जातात की असं अनाथ अनाथाचा अ, बाप असं म्हणायला काही हरकत नाही आहे त्यांना की अ, साहेबांना की लगेच ते अ, त्यांना खबर लागताच त्यांनी ते धाव घेतली तिथं आणि त्यांना हे करून घेतलं आणि त्यांना कपडे वगैरे दिले, अ, आंघोळ घातली आणि सगळ्या गोष्टी दिल्या. त्यांच्यासोबत आपण चर्चा करूयात की काय काय त्यांनी कसं काय काय.
पाथर्डी पोलीस स्टेशन. अ, आज मी शेवगाव अ, कोर्टामध्ये अ, एका गुन्ह्यामध्ये अ, तारीख असल्यामुळे गेलो होतो. तर अ, येताना मी अ, साकेगाव अ, बस स्टॉपवर एक अ, कपडे मळकट असलेला, हातपायाचे नखे वाढलेला, केस वाढलेला असा एक इसम पाहिला आणि त्याची विचारपूस केली. विचारपूस केली असता त्यांनी त्याचं नाव भास्कर सुभान मन म मैंदळ असे नाव सांगितले. वय वर्ष सत्तर, बळीत बळीत नाव सांगितले, वय वर्ष सत्तर, राहणार साकेगाव, तालुका पाथर्डी. तर त्याची ती अवस्था पाहून आणि त्याची बऱ्याच दिवसापासून मी चौकशी केली असता बऱ्याच दिवसापासून तो इसम तिथे बसत होता. तर तो एखाद्या रोडवर असल्यामुळं एखाद्या वाहनाच्या खाली येऊन त्याचा अपघात होऊ नये म्हणून त्यास तात्काळ पोलीस गाडीत बसून त्याला स्नेहालय अहमदनगर येथे पाठवित आहोत.
अ, अशा प्रकारे अ, त्यांनी अ, आजची अ, उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. अ, स्टार इंडिया वनतर्फे मी खूप आभार मानतो त्यांचे. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.